आद्या वेदप्रतिपाद्या जय जय.
संवेद्या आत्मरूपा.
हे त्रैलोक्य जे म्हणजे ते बघूया चालूच आहे, त्याच श्लोकावरचं विवरण चालू आहे. हे त्रैलोक्यचे पुरुषोत्तमू ऐसा साचू जयाचा मनोधर्मू तया आस्तिकाचा आश्रमू पांडवागा. जे निगर्वाचे गौरव, जे निर्गुणाचे जाणीव, जे सुखाची नाणीव निराशांसी, जे संतोषी या वाढिले ताट, जे अचिंता अनाथांचे मायपोट, भक्तीची उजू वाट जया गावा. याचा अर्थ असा की जे पुरुषोत्तम आहे, म्हणजे अक्षर पुरुषोत्तमाचं विवरण चालू आहे ना सगळं, अक्षर परब्रह्माचं विवरण चालू आहे. तो जो अक्षर परमात्मा जो आहे हा कोणाचा आश्रय म्हणाले तर ज्या लोकांना हे संपूर्ण जगतच पुरुषोत्तम वाटतं, वासुदेव सर्वमिती, पुरुषोत्तम हा शब्द यांनी वापरला, मूळ भगवद्गीतेचा शब्द आहे वासुदेव सर्वमिती. त्याच्या पुढे जाऊन गेलं तर सर्वं खल्विदं ब्रह्म, उपनिषदाचा शब्द काय, सर्वं खल्विदं ब्रह्म, हे संपूर्ण ब्रह्म आहे. संपूर्ण जगतच ब्रह्मरूप ज्यांना दिसतं त्या लोकांचा आश्रय कोण असेल तर तो हा अक्षर पुरुषोत्तम आहे. इतरांना तो आश्रय नाही प्राप्त होणार. ज्यांच्या मनो ज्यांच्या मनोधर्मामध्ये मनोवृत्तीमध्ये फक्त जगत हे ब्रह्मरूप आहे एवढंच दिसतं, अशा लोकांसाठी ते म्हणाले त्या आस्तिकांचा अनुभव आहे की हा आपला आश्रय आहे. म्हणून जे निगर्वाचे गौरव, तो कसा आहे म्हणाले, जो निरभिमानी पुरुष आहे त्यालाही अभिमान वाटावा असं जर कोणता आश्रय असेल तर तो परमात्मा आहे. म्हणजे अभिमानाचा इतर कुठला विषय जे आहेत, म्हणजे सृष्टीतले जे विषय आहेत किंवा आपल्या संसारातले जे अभिमानाचे विषय आहेत, हे सगळे संकुचित आहेत, तोटके आहेत. कारण तुम्ही किती अभिमान म्हणाल तर तुमच्यापेक्षा शहरात सव्वाशे शहरात सव्वाशे या याच्यामध्ये मिळतं. म्हणून तर सगळं म्हटलं की सर्व सगळं सगळं काही जरी घेतलं तर त्याला भय कुठं ना कुठेतरी आहेच आहे. विष्णू पदम निर्भयम, जगामध्ये संसारामध्ये कुठलंही गोष्ट घेतली तर ती गोष्ट ही साभय, म्हणजे काय, तिला भय आहेच आहे. शहाणा असेल कोणी असेल तर त्याला भीती वाटते की आपल्यापेक्षा कोणी शहाणा येतं का, धनिक असेल तरी त्याला भीती वाटते की आपल्यापेक्षा कोणी धनिक येतं किंवा त्याला त्रास होतोच, त्याच्यापेक्षा चांगली गाडी जर कोणी घेऊन आलं तर त्याला त्रास होतो. म्हणजे या प्रत्येकाच्या ठिकाणी काही ना काहीतरी भीती, काही ना काहीतरी संकुचितता, काही ना काहीतरी कमीपणा आहेच. धनामध्ये, विद्येमध्ये, रूपामध्ये, त्याच्यानंतर ऐश्वर्यामध्ये, अशा सगळ्या गोष्टीमध्ये लावता येईल. पण भगवंताचं स्थान जे आहे ते कसं आहे, निर्भय. त्याच्यापेक्षा ते म्हणून तर निरतिशय असा शब्द प्रयोग वापरतात. निरतिशय म्हणजे काय, ज्याच्यापेक्षा अतिशय नाही, ही समाप्त, शेवटची गोष्ट, शेवटची कोटी, त्या कोटीवर पुढे कोटी नाही.
त्याच्यावर सुपर डिग्री काही नाही. जसं त्यांनी गगनाचं पांघरुण हा शब्द प्रयोग केला, तो पांघ शब्द कसा आहे की गगनच सर्वात आपल्यापेक्षा आपल्याला सर्वात सूक्ष्म माहिती आहे. आपल्याला माहीत असलेल्या सूक्ष्मतेपेक्षा ते सूक्ष्म आहे असं सांगितले त्यांनी. आता त्याच्यापेक्षा काय सूक्ष्म असणार आहे? ते काही सूक्ष्म असणार नाही. म्हणून म्हणायचे निगर्वाचे गौरव, जे निर्गुणाची जाणीव, जे सुखाची राणीव निराशांसी. आणि तो परमात्मा म्हणजे ज्याला जो निरभिमानी मनुष्य आहे त्याचा अभिमानाचा विषय असा तो परमात्मा आहे. आणि निर्गुण जो आहे, निर्गुण स्वरूप झालेला जो मनुष्य आहे त्याची ही जाणीव आहे, स्फुरण. अहम ब्रह्मास्मी असं स्फुरण. जाणीव म्हणजे कोणती? स्फुरण रूप जाणीव, स्फुरण. आणि जे सुखाची राणीव निराशासी, आणि जे निराश झालेले निरीच्छा असलेले पुरुष आहेत त्यांना ते सुखाचं स्थान आहे. म्हणजे भक्ता भक्तांच्या मानसिकतेत फरक असू शकतो, म्हणून त्या त्या त्यानुसार त्यांनी ते विवरण केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. भक्त वैराग्यशील जरी सगळे असले तरी सगळे निरीच्छा असतात असं नाही. काय हे लक्षात घ्या.
भेद केला, भेद केला
आ भेद केला, हा नाही, भेद असतोच. कारण काय आहे की किती म्हणजे सगळे जरी समान असले, म्हणजे मी आप्पा एक नेहमी उदाहरण द्यायचे, फार चांगलं सांगायचे की बघा म्हणायचे महाराष्ट्रामध्ये पाच महापुरुष झालेत. महाराष्ट्रापुरताच आपण विचार करू, बाहेरचं नाही करायचं. एक आहे ज्ञानोबा माऊली, दुसरे रामदास स्वामी, तिसरे एकनाथ महाराज, चौथे तुकाराम महाराज आणि पाचवे नामदेवराय. हे पाचही जण एकाला झा झाकावून दुसऱ्याला काढावं अशा योग्यतेचे आहेत. पण या सगळ्यांचा पिंड वेगळा आहे की नाही? पाचांची कार्यपद्धत वेगळी की नाही? माऊलींना शिव्या म्हणजे ते काय माहीत नाही, आणि तुकोबाराय आणि नामदेवराय काय लिहितील याचा भरोसा नाही.
ना. नाथाच्या खूप शिवाय
नाथांच्या शिव्या तरी ना नाथांचे तरी सौम्य आहेत.
नाही नाही कडक आहे शिवी ती.
नाही नाही काही ठिकाणी सौम्य नाथ, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन नामदेवरायांच्या काहीतरी अभंग आहेत की ते उच्चारताच येत नाहीत आपल्याला, इतके भयंकर अभंग. म्हणजे कृष्ण जन्माच्या वेळेस कंसाची काय अवस्था झाली, म्हणजे गावरान भाषेत जसं लोक म्हणतात की नाही तसे सगळे शब्द वापरलेले <laughs> तुम्हाला सांगतो, नामदेवरायने वापरले, तुकोबा तुकोबा राय पण तसंच करतात. तर रामदास स्वामींचा ठसका वेगळा आहे, आहे की नाही? म्हणजे काय झालं, प्रत्येकाची गोष्ट वेगळी. रामदासांना देश सर्वात जास्त, म्हणजे देव आणि देश, समाजकारण राजकारण याच्यातही रामदासांना एक हे आहे, काय आवड आहे. जितका वेदांतात त्यांना आवड आहे किंवा जितका वेदांत त्यांनी वेदांतात ते मुरले तितकं ते समाजकारणात राजकारणात ते मुरले. हे प्रत्येकाचा पिंड वेगळा. म्हणून निरीच्छा असेलच असं नाही. फक्त काय असतं, ब्रह्मज्ञानी झाल्यानंतर काय, त्या ब्रह्मज्ञानी झाल्यानंतर त्या माणसाला इच्छा किंवा वासना आकांक्षा बांधत नाहीत, म्हणून त्याच्या त्या काही कामाच्या नसतात, एवढंच आहे. पण याचा अर्थ तो खरोखर निरीच्छा असतो असं नाही. काही वेळा कामनाप्रती, कार्याप्रती, काही वेळा देशाप्रती त्याच्या इच्छा असतातच.
त्यामुळे त्यांनी सांगितलं. म्हणून जो निराय निरच्छ असल्यानंतर तो माणूस जो आहे तो राणीव म्हणाले. परमसुखाचे राज्य, राणीव म्हणजे राज्य असा त्याचा अर्थ आहे. जे संतोषाचे संतोष या वाढीले ताट, जे अर्जिता अनर्थाचे मायपोट, भक्तीसी उजू वाट जया गावा. जो परमात्मा एक प्रकारे अखंड संतुष्ट राहिलेल्या माणसाच्या समोर, अखंड संतुष्ट जो मनुष्य कोण राहतो, ठेविले तैसेची राहावे असं ज्याची वृत्ती झालेली आहे, की जे मिळालं आपल्या प्रारब्धानं आलेलं जे काही आहे, भगवंताची भगवंताची इच्छा आणि भगवंताची कृपा या दोन वाक्यांनी जो राहतो, चांगलं झालं तर भगवंताची कृपा, काही लौकिकदृष्ट्या वाईट झालं, ॲक्च्युली ते तसं वाईट नसतं, ते ते गरजच असते ती निसर्गाची किंवा ते आपल्या एकंदर प्रारब्धाची ती गरजच असते. त्यामुळे ते लौकिकदृष्ट्या वाईट जरी झालं तर ती भगवंताची इच्छा असं समजून जो राहतो. सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो, हे जे असं समजून जो राहतो, सुख दुःख समान आहेत त्याला, सुख आलं तरी काही नाही, दुःख आलं तरी काही नाही, की म्हणजे हे जसं राहतं. अलीकडल्या काळातलं मोठं उदाहरण जर द्यायचं झालं तर यांचं आहे दत्त महाराज कवीश्वरांचं. मला मागे मी एकदा उदाहरण दिलं होतं वाटतं, सांगितलं की दत्त महाराज कवीश्वरांचं त्यांना चंद्रशेखरेंद्र सरस्वती स्वामी महाराजांनी सुवर्ण कंकण पाठवलं होतं कांचीहून. एकाच वेळेस दोन गोष्टी आल्या, सुवर्ण कंकण एक पोस्टमन ते घेऊन आला आणि दुसरा पोस्टमन त्यांची मुलगी जळून मेल्याची तार घेऊन आला. त्यावेळेस तार होती ना, एकाच वेळेस होती दोन्ही. त्यांनी काय नाही जसं ठेवलं ते शांत राहिले, ते त्यांनी शोकही केला नाही सुखही केलं नाही, कधी कोणाला सांगितलं पण नाही काय झालं काय नाही. हे सुखदुःखे समे कृत्वा. तर असे जे संतोषाचं ताट होतं, असे जे लोक आहेत संतोषी आहेत, त्यांच्यासमोर जो वाढलेलं ताट म्हणजे परमात्मा आहे. जे अर्चिता अनर्थाचे मायपोट, ज्या संसाराची चिंता सोडून निश्चिंत झालेल्या लोकांना जो पूर्णपणे मायबाप वाटतो, म्हणजे संसारात ज्याला अनाथ आहे अशा लोकांसाठी जो मायबाप आहे, दुसरा स्वामी न्यायशाचा. आणि भक्तीची उजू वाट जया गावा, ज्या गावामध्ये गेल्यानंतर भक्तीची वाट उजळते असा तो परमात्मा म्हणाला, असा तो पुरुषोत्तम आहे. हा सरळ मार्ग आहे. हा हे एक एक सांगून वाया फार काय करू धनंजया, पै गेलिया जया ठा तो ठावेची होईजी. हे फार सांगत बसत नाही म्हणाले मी, हे याचं हे त्याचं ते खरं असे म्हणाले, एक एक सांगून फार बोलण्यात काही अर्थ नाही, वाया व्यर्थ बडबड होईल म्हणाले. पै गेलिया जया ठाया तो ठावेची होईजी, म्हणजे ज्याच्या ठिकाणी गेल्यानंतर तो मनुष्य तोच होतो, म्हणजे परमात्म्याच्या ठिकाणी प्राप्त झालेला मनुष्य कोण होतो? परमात्माच होतो. ब्रह्मविद ब्रह्मैव भवती या श्रुतीत बोलायला ते की ब्रह्मवेत्ता हा ब्रह्मच असतो, दुसरं काही नसतो. ब्रह्मवेत्ता जो आहे खरा ब्रह्मवेत्ता म्हणजे अं, दृढ अपरोक्ष ज्ञान झालेला, नुसता शब्दवेत्ता हा काही ब्रह्मवेत्ता नसतो, ज्याला दृढ अपरोक्ष ज्ञान झालेला आहे तो. म्हणून पायी गेलिया जया ठाया तो ठाईची होईजे.
जसं म्हणाले हिमाची या झुळका जैसे हिमची पडे उष्णोदका, का समोर झाली अर्का तमजी प्रकाश होय. पुन्हा दृष्टांत देतात. जसं गरम पाणी आहे आणि त्या गरम पाणी उघडं ठेवलं तर वाऱ्याच्या थंड झुळका यायला लागल्या तर ते हळूहळू थंड पाणी थंड होऊन जातं, उष्णोदक जे आहे ते थंड होतं. किंवा अंधकाराच्या समोर सूर्य आला म्हणजे सूर्योदय झाला तो तो अंधकार काय होतो, प्रकाशित होतो, म्हणजे अंधकार नष्ट होतो, त्याचं अंधकाराचं स्वतःचं अस्तित्वच राहत नाही. तैसा संसार जया गावा गेला सांता पांडवा होऊच टाके आगवा मोक्षाची. तसं ज्या गावाला संसार गेला तो संसार संसार राहत नाही, तो कोण होतो म्हणाले, मोक्षच होतो म्हणाले. म्हणजे असं सांगितलं. याचा अर्थ काय की आपलं अस्तित्व राहत नाही त्यांना सांगायचं. मोक्षामध्ये जीवाचं कुठलंही भिन्न अस्तित्व राहत नाही. अनन्य हा शब्द आहे की नाही, तो शब्द इथं लागू पडतो. अनन्य जीव आणि परमात्मा हे अन्य नाहीतच, म्हणजे याचं अस्तित्व नाही. भक्ती मार्गामध्ये अनन्यतेमध्ये काय विचार आहे की भक्ती मार्गातल्या अनन्यतेत हा विचार आहे की स्वतःच इच्छा, आकांक्षा, स्वतःचं मत हे काही असता कामा नये. ही भक्ती मार्गातली अनन्यता झाली. म्हणजे तुमचे जे गुरु असतील, तुमचं जे आराध्य असेल, त्या आराध्यापेक्षा जसं लक्ष्मणाचं आहे, लक्ष्मणाला त्यानं त्याचं स्वतःला काय वाटू पण त्यानं कधी रामावर ते लादलं नाही. शेवटी रामाचंच म्हणणं मान्य केलं. किंवा लक्ष्मणाचं काय किंवा ह्याचं सुद्धा आहे, भीमाचं सुद्धा तसं आहे. भीम होता की नाही, त्याला काही फार पटलं होतं असं काही नाही त्या युधिष्ठिरानं <laughs> काम केलेलं वगैरे, पण युधिष्ठिर जे बोलेल ते शेवटपर्यंत ऐकलं. पांडवांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे की भीम आणि अर्जुन हे दोन असे एवढे महान योद्धे होते की या दोन महान योद्ध्यांनी सगळ्यांना हरवलं. भक्तिदृष्टीनं भगवंताच्या पाठिंब्यामुळे ते उभे राहिले म्हणून ते सगळ्यांना हरवू शकले. भक्तीच्या शास्त्राच्या दृष्टीनं एका अंशात खरंय, पण याचा अर्थ काही लोक असं म्हणतात की कृष्ण होता म्हणून हे जिंकले नाही, ते जिंकले नसते, असं काही नाही आहे. त्यांच्यात एवढं सामर्थ्य होतं की हे खरोखर या सगळ्यांना पुरून उरणारे सामर्थ्य होतं. म्हणजे अर्जुनाचं काही लोक काय म्हणतात की अर्जुनात काय होतं असं म्हणतात, पण असं असतं नाही. पण एवढीच शक्ती संपन्न असलेले माणसं सुद्धा धर्म नियंत्रित होते. त्यांना काही वाटलं तर ते धर्मराजाच्या पुढे कधी गेले नाही. याला म्हणतात अस्तित्व नसणं. भक्ती मार्गामध्ये सगळ्यामध्ये आपलं जे आराध्य, आपलं जे सेव्य, आपलं जे काय सद्गुरू आहे, यांच्यापेक्षा आपलं मत वेगळं मांडायचं नाही. पटो अथवा न पटो, सगळंच पटतं असं नाही. मनुष्य म्हणजे पिंड म्हणल्यानंतर प्रत्येकाची विचार करायची पद्धत भिन्न झाली, त्यामुळे प्रत्येकाला ते समोरच्याला सांगितलेलं पटेलच असं होत नाही. ते त्यावेळेस नाही पटलं तर कधीतरी नंतर पटतं ते. अनुभव असा आहे की सुरुवातीला जे पटलेलं नसतं आपल्याला ते काही दिवसानंतर, काही वेळा काही काळ गेल्यानंतर ते पटायला लागतं. सुरुवातीला जे बरोबर नाही वाटत पण ते नंतर पटायला लागतं, असं असतं. म्हणून तिथं ते. पण इथं काय अनन्यता आहे? इथं अनन्यता असे की जीवत्वच राहत नाही, स्वतंत्र तुमचं अस्तित्वच राहत नाही. सत्ता म्हणजे अस्तित्व. भगवत रूप झाल्यानंतर तुमचे असं काही अस्तित्वच राहत नाही तुमचं. मुळात तुमचे अस्तित्व नाहीच आहे तुमचं, म्हणजे तुम्हाला असं वाटतं ते सुद्धा राहत नाही, हे पुढे ते सांगतायत. तरी अग्नी माझी आले जैसे इंधनाचे अग्नी झाले, पाठीनं निवडीची काही केले काष्ठपण. जसं अग्नीमध्ये का लाकडं टाकले, इंधन टाकलं, ते इंधन काय झालं? अग्निस्वरूप झालं. आता मागे तुम्ही जर शोधायला लागला ह्याच्यात काष्ठत्व कुठे सापडेल का तुम्हाला? अग्नी धुवून गेला तो, आता काष्ठत्व तिथं राहत नाही. किंवा ना तरी साखरेचा मात होता बुद्धिमंतपणे करिता परी ऊस नव्हे पंडू सुद्धा जिया परी ऊसाची साखर होते. ऊस खाल्ला, आपलं साखर खाल्ली तुम्ही किंवा ऊस ऊसाचं साखर केली आणि आता पुन्हा ऊस पण पाहायला गेला तर ऊस राहतो का? ऊसाचं अस्तित्व पुन्हा शिल्लकच राहत नाही, म्हणजे पूर्ण परिणाम. दुधाचं दहीचं उदाहरण जसं दिलं की पुन्हा दूध दूध म्हणून शिल्लक राहत नाही. तेवढ्या पातेल्यात ज्या जेवढ्या पातेल्यात तुम्ही दूध लावलं दह्याचं त्या पातेल्यात पुन्हा दूध हुडकलं तरी तुम्हाला सापडत नाही. तसं ऊस हुडकून ऊस पण सापडणार नाही. किंवा लोहाचे कनक झाले, त्या लोहाला परीस लावला, परीस असतो बरं, कवी कल्पना नाहीये, कळलं का? काही लोकांना असं वाटतं की परीस कवी कल्पना आहे. मलाही खूप दिवस असंच वाटायचं कवी कल्पना आहे. पण मागे एक आपल्याकडे एक मुक्तानंद आले होते, खूप दहा बारा वर्षापूर्वी आले होते बघा मुक्तानंद म्हणून, त्यांच्याजवळ परीस आहे <laughs> म्हणून मला लक्षात आलं. तर जसं लोहाचे कनक झाले हे एक परिसे केले, आता आणि काही ते गेले लोहत्व. आणि एकदा त्या लोहात लोहाला ते परीस लावला आणि सोनं केलं, आता लोहत्व राहील का त्याच्या ठिकाणी? लोहत्व राहणारच नाही, आता सुवर्णत्व झालं त्याच्या ठिकाणी. म्हणजे स्वतः तसं असतो. म्हणून तूप होऊन माग होते, जेवी दूध मनानं फेणी निवृत्ते, तेवी पावून या जया ते पुनरावृत्ती नाही. अनावृत्ती शब्द, अनावृत्ती शब्दाचं सूत्राचं उत्तर आहे. म्हणून तूप होऊन माग होते, नंतर जे तूप होतं, तूप होऊन गेल्यावर त्या तुपाला पुन्हा निश्चय करता येत नाही की दूध व्हायचं, त्याला होता येत नाही पुन्हा दूध काय, त्याला म्हणा किती विचार केला. तसं एकदा परमात्माला प्राप्त झाला की पुन्हा तुम्हाला स्वतंत्र काही होता येत नाही. म्हणून म्हणे पुनरावृत्ती नाही. यंगत्वाने निवर्तन्ते तद्धाम परमम मम, याचं विवरण त्यांनी केलं. ते माझे परम साचोकार धाम हे आतुवड तुझं वर्म दाविदत असे, असं जे स्थान आहे ते माझं परमधाम आहे म्हणाले. हं ते स्वरूप माझं आहे आणि हे तुला गुह्य मी तुला आता सांगत आहे. एकंदरीत काय तर मोक्ष प्राप्त झाल्यानंतर मोक्षामध्ये आपलं अस्तित्व अजिबातच राहत नाही.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.